पेण प्रांत अधिकारी कार्यालयासमोर अहवालाची होळी. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. MMRDAला शेतकऱ्यांचा विरोध, शासनाने जर दखल घेतली नाही तर शेतकरी रस्त्यावर उतरून जनआंदोलन करणार. काही महिन्यापूर्वी शेतकऱ्यांनी MMRDA संदर्भात हरकती नोंदवल्या होत्या. त्या हरकती मोठ्या प्रमाणात होत्या. जर शासनाने हिवाळी अधिवेशनात हा विषय घेऊन शासनाचा आदेश रद्द करावा या प्रमुख मागणीसाठी शेतकऱ्यांनी आज दिनांक 20 डिसेंबर 2024 रोजी पेण प्रांत अधिकारी कार्यालयावर सदर अहवालाची होळी करण्यात आली. शासनाने कुठल्याही पद्धतीने शेतकऱ्यांवर जबरदस्ती न करता त्यांच्या जमिनी त्यांच्यापासून हिसकावून न घेता शेतकऱ्यांजवळच राहिल्या पाहिजे, अशा पद्धतीने शेतकऱ्यांची मागणी आहे.
तर आपल्याला विनंती आहे, निवेदनामध्ये सविस्तर लिहिलंय आपण. या सगळेजण येतो ना.
या पुढे या साहेब.
या सगळे या. घेऊन जा आणि साहेबांना हा प्रश्न उपस्थित करायला सांगा. गेले जे दिलीप पाटील कड्याचे, त्यांचं जाणं आपल्या सगळ्यांना चटका लावून गेलं आणि कित्येक लढे त्यांनी हातात घेतले. आज त्यांच्या घरी गेलात तुम्ही तर त्यांचा एक कपाट अख्खं भरलेलं दिसेल तुम्हाला की सातत्याने ती निवेदनं, त्या नोटीस, पत्रव्यवहार हे सगळं त्यांच्या घरामध्ये गेल्यानंतर आपल्या लक्षात येईल की त्यांचं काम किती मोठं होतं. तर अशा मंडळींना त्यांचं स्मरण केल्याशिवाय मला असं वाटतं आजचा लढा आपण केला तर ते कुठेतरी आपल्या आंदोलक ह्या जे एक आपली एक समाज झालाय, आंदोलक हा एक जात झाली आपली आंदोलनाची, तर त्यांना कुठेतरी अन्यायकारक ठरेल असं आता आपल्यापासून दुरावलेलं आहे. तर त्यांना आपण आजच्या आंदोलनाच्या दिवशी श्रद्धांजली अर्पित करूया. त्यासाठी आपण एक मिनिट उभं राहूया.
पक्षाचा रायगड जिल्हा संपर्क प्रमुख म्हणून मी सर्वप्रथम या संपूर्ण लढ्याला आणि शेतकऱ्यांच्या न्याय बाजूला पक्षाच्या वतीने जाहीर पाठिंबा जाहीर करतो. आणि मुळात ही सगळी मंडळी आहेत, ही व्हिसल ब्लोअर्स आहेत. व्हिसल ब्लोअर्स म्हणजे कोण असतात की जेव्हा कुठे असं एखाद्या समाज घटकावर अन्याय होतो, मग तो MIDCचा प्रश्न असो, तो गेल प्रकल्पग्रस्तांचा प्रश्न असो, तो रिलायन्सच्या पाईपलाईनचा प्रश्न असो किंवा खारेपाटातील पाण्याचा प्रश्न की जिथे सिंचनाचा प्रश्न आहे, अशा ठिकाणी ही तालुक्यातील व्हिसल ब्लोअर्स मंडळी एकत्र येतात, त्याच्या विरुद्ध आवाज उठवतात, शासन आणि प्रशासनाला जागृत करण्याचं काम करतात.
तिथले जे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नाचं गांभीर्य शासनाच्या कानावर घालण्याचं काम हे तुम्ही सगळी मंडळी नेहमीच करत असता. त्यामुळे सर्वप्रथम तुम्हा सगळ्या मंडळींचं या पेण तालुक्यातील तमाम जनतेच्या वतीने आभार मानतो की तुम्ही सगळी मंडळी अगदी आपला मौल्यवान वेळ देता, आपलं सगळ्यांचं जे काही या बाबतीतलं ज्ञान आहे, एक्सपर्टाईज आहे, ते तुम्ही समाजासाठी वापरता आणि समाज घटकावर जो काय अन्याय होतो त्या बाबतीत तुम्ही नेहमीच आवाज उठवता. आणि
नसून अन्याय करणारा मसुदा समोर मान्य करत असेल तर न्यायपालिकेवरती आपल्याला विश्वास ठेवता येणार नाही. जेव्हा न्यायमूर्ती PB Sawant, न्यायमूर्ती BG Kolse Patil साहेब आणि तत्सम इथल्या शेतकऱ्यांनी SEZच्या विरोधात लढा उभा केला होता, त्या काळातले प्रांत होते, कलेक्टर होते, त्या काळामध्ये सुद्धा आपल्याला यांनी विचारणा केली नव्हती. आपण न्यायालयीन लढा सुद्धा त्या काळामध्ये लढलो होतो, पण त्या काळातली न्यायव्यवस्था आणि आताच्या न्यायव्यवस्थेमध्ये प्रचंड बदल झालेला आहे.
लढाई जेव्हा सुरू होते तेव्हा ती लढाई ही काय खूपशे लोक एकत्रित येऊन होत नाही. नदीचा उगम होताना सुद्धा नदी सुरू होते तेव्हा एक एक थेंब सुरू होतो नदीचा उगम, पण जेव्हा ती अफाट स्वरूप धारण करते तेव्हा लक्षात येतं की या नदीचं पात्र किती मोठी आहे आणि हे पात्र खऱ्या अर्थाने मोठं होणारच आहे. आपण जी काय सुरुवात केली ती इथेच थांबणार नाही आणि MMRDA ला हे जे काय चाललेलं आहे त्यांचं चुकीचं धोरण ते मागं घ्यावं लागेल, मला ठाम विश्वास आहे. ज्या उत्साहाने आपण एका दिवसातच, मला वाटतं एक दिवसच झाला मला वाटतं.
ताई, आज तुम्ही प्रांत अधिकारी यांना निवेदन देण्यासाठी आला होतात. आपला लढा जो शेतकऱ्यांच्या संदर्भात आहे त्याबद्दल काय सांगाल?
आज इथे जे आम्ही आलो ते तत्काळ झालेलं असं आंदोलन होतं. आपल्याला माहिती आहे सध्या महाराष्ट्र विधानसभा अधिवेशन सुरू आहे आणि उद्याचा अधिवेशनाचा शेवटचा दिवस आहे. आज इथे आम्ही सगळे MMRDA विरोधी भूमिपुत्र संघर्ष समिती पेणचे कार्यकर्ते आहोत. मोजकेच कार्यकर्ते आज आम्ही इथे बोलावलो, कारण आज इथे आम्ही निषेध व्यक्त केला. 4 मार्च 2024 रोजी MMRDAने जी अधिसूचना काढली होती आणि त्यावर हरकती मागवल्या होत्या 8 एप्रिलपर्यंत. साधारण 17,000 हरकती शेतकऱ्यांनी घेतल्या. त्या हरकतींची कोणतीही सुनावणी न करता शासनाने ज्यांची नेमणूक केली आहे या सर्व पुढील कार्यवाहीसाठी, प्रक्रियेसाठी सरसंचालक नगर विकास जे बेलापूर येथे बसतात त्यांनी या हरकतींवरचा अहवाल 15 सप्टेंबर 2024 रोजी शासनाला पाठवला आणि 15 ऑक्टोबर 2024 रोजी शासनाने NTDA लागू केला. आम्हाला जेव्हा ती अहवालाची प्रत 2 दिवसापूर्वी मिळाली, आम्ही घेतलेल्या हरकती आणि अहवाल यांचा मेळ घातला असता लक्षात आलं की त्या अहवालामध्ये हरकतींमधले मुद्देच कळवलेले नाही आहेत शासनाला, कोणतेही मुद्दे घेतले गेलेले नाही आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचा आवाज वास्तविकता पारदर्शकरित्या मुख्य सचिव जे आहेत नगरविकास खात्याचे त्यांच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं होतं. आम्हाला विश्वास आहे जर आमच्या हरकती प्रामाणिकपणे पोहोचवल्या असत्या तर 15 ऑक्टोबरचा NTDAचं नोटिफिकेशन निघालं नसतं, कारण त्या हरकतींमध्ये आम्ही पूर्णपणे विरोध दर्शविलेला आहे. अहवाल जेव्हा आला आपल्याकडे तर रेकॉर्डवर आमचं कुठलंच म्हणणं सरकारपर्यंत पोहोचलेलं नाही आहे हे लक्षात आल्यानंतर तातडीनं आम्ही आज 20 डिसेंबर 2024 रोजी त्या अहवालाची इथे होळी केलेली आहे आणि 15 ऑक्टोबरला जे नोटिफिकेशन जाहीर केलं NTDA ते सुद्धा रद्द करण्यात यावं अशी सर्व शेतकऱ्यांची मागणी आहे. त्याचबरोबर हा सर्व जो काही प्रकार आहे, शासन तिथेच मुंबईत बसून निर्णय घेते, शेतकऱ्यांशी कोणताही संवाद साधत नाही, हरकतींवर सुनावणी घेत नाही. या सगळ्या पार्श्वभूमीवर येणाऱ्या काळामध्ये मोठ्या मोठ्या प्रमाणामध्ये इथे लढण्यासाठी सगळे कार्यकर्ते सज्ज आहेत. मार्च अधिवेशनपर्यंत पेण तालुक्यामध्ये पेण, उरण येथील सर्व शेतकरी एकत्र येऊन हजारोंच्या संख्येनं शेतकरी एकत्र येऊन मोठा लढा उभारतील, हाच आम्ही या आजच्या दिवशी शासनाला इशारा देत आहोत. शासनाने तत्काळ ते नोटिफिकेशन रद्द करावं, पुन्हा एकदा त्या अहवालामध्ये आमच्या हरकतींचा समावेश करावा अशी आमची प्रमुख मागणी आहे.
सांगा साहेब.
आज 20 डिसेंबर 2024 रोजी 4 मार्च 2024ला जे नोटिफिकेशन निघालं MMRDAचं आणि त्यामध्ये 124 गावं पेण तालुक्यातली तब्बल 88 गावांचं भूसंपादन करण्याचा निर्णय शासनाने घेतला. या संबंधामध्ये कोणत्याही प्रकारची जनहित किंवा लोकांच्या मनामध्ये काय आहे, लोकांची मानसिकता काय आहे हे न ओळखता शासनाने घेतलेला निर्णय हा दुर्दैवी आहे. इथल्या शेतकऱ्यांना अनेक वर्षापासून जमीन वाचवण्याचा लढा उभा करून देखील 2005ला रिलायन्स बलाढ्य कारखान्याच्या विरुद्ध कायदेशीर लढासुद्धा विजय झाला, रस्त्यावरची लढाई विजय झाली होती. पुन्हा त्याच जमिनी ज्या ACZच्या नावाखाली घेतल्या जात होत्या, आज MMRDAच्या नावाखाली पुन्हा त्याच जमिनींचं भूसंपादन केलं जाणार आहे. NTDA लावून 15 ऑगस्टला जाणीवपूर्वक इथल्या शेतकऱ्यांना सक्तीचं भूसंपादन दाखवायचं. सक्तीचं म्हणजे तुमच्या जमिनीशिवाय इथल्या जगाचा, भारताचा, महाराष्ट्राचा विकास होऊ शकत नाही. तुमच्याच जमिनी मात्र घेतल्यानंतर या भारताचा, महाराष्ट्राचा आणि या मुंबईचा विकास होईल, अशा प्रकारची भूमिका शासनाने रंगवायची आणि जाणीवपूर्वक या जमिनी काढून घ्यायचा हा शासनाचा जो कपटी षडयंत्र आहे, त्या षडयंत्राच्या विरोधात किंबहुना या निर्णयाच्या विरोधात आज तुम्ही पाहिला असाल MMRDAची जे नोटिफिकेशन निघाली त्याची पूर्णपणे इथल्या भूमिपुत्र समाजानं एकत्र येऊन शेतकऱ्यांनी त्याची होळी केली. शासनाचा निर्णय होळी करण्या इतपत जर शासनाचे निर्णय जात असतील तर हे दुर्दैवी शासनाचे निर्णय आहेत. हा येणाऱ्या काळामध्ये आंदोलन जास्तीत जास्त तीव्र करून इथल्या 88 गावांमध्ये, गावातल्या, तांड्यातल्या, खेड्यातल्या, वाडीमध्ये, वस्तीमध्ये हे आंदोलन प्रचंड प्रमाणात पसरणार आहे आणि संपूर्ण ताकद एकत्र करून शासनाच्या विरुद्ध येत्या काळात लवकरच तुम्हाला रस्त्यावरची लढाई दिसेल. या शेतकऱ्यांना जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत इथल्या अनेक संघटना, अनेक संस्था आणि अनेक शेतकरी हातात हात घालून दिबा पाटलांचा वारस पुढे घेऊन जातील. हा विषय आजच्या या आंदोलनाचा मुख्य होता. आणि येत्या कालामध्ये आपल्याला दिसेल MMRDला होणारा प्रचंड विरोध, MMRD विरोध लढणारे शेतकरी आणि शासन यामध्ये विजय निश्चित शेतकऱ्यांचा होईल. आणि आपण देखील येत्या कालामध्ये या चॅनलच्या माध्यमातून पाहत असाल तर वेळोवेळी या आंदोलनाला सहकार्य करा अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. सांगा दादा.
4 मार्च 2023 रोजी नोटिफिकेशन MMRDच्या संदर्भात आलं आणि हे अन्यायकारक नोटिफिकेशन आहे की त्याच्यामध्ये तुमच्या शेतकऱ्यांच्या जमिनी ह्या काढून घेण्यात येत आहे आणि कोणत्याही प्रकारचे माहिती न देता शेतकऱ्यांना हे अन्यायकारक असे कायदे जे सरकारतर्फे राबवले जातात त्या आणि त्याच्यानंतर इलेक्शनच्या हे म्हणजे इलेक्शनचं डिक्लेरेशन झाल्यावरती त्या संदर्भातलं अधिसूचना निघाली की कोणत्याही प्रकारचं आता टोटल जर विचार केला तर 17,500 हरकती, ज्या विक्रमी हरकती पूर्ण आमच्या खारेपाटामार्फत किंवा 188 गावं दिल्या आणि त्या संदर्भात कुठल्याही विचार त्या हरकतीचा न करता शासनाने डायरेक्ट ते लादण्याचा प्रयत्न केला आणि हा अन्यायकारक जो पाऊल आहे सरकारचं त्याचा आम्ही पूर्ण बहिष्कार करतो.
MMRDA हटाव,
शेतकरी बचाव.
सगळे या, सगळे या, सगळे या.
खाली डोकं वरती पाय.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
जमीन आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
जमीन आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
MMRDA हटाव,
शेतकरी बचाव.
जमीन
आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. हम सब एक है, हम सब एक है. शेतकऱ्यांच्या एकजुटीचा, एकजुटीचा, एकजुटीचा.
लढाई.
शेतकरी, मध्यमवर्ग, विद्यार्थी, युवक, महिला कामगार, शेतकरी, मध्यमवर्ग, विद्यार्थी, युवक, महिला एकजुटीचा. MMRDA हटवा, MMRDA हटवा.
दिलीप पाटील अमर रहे, दिलीप पाटील अमर रहे, अमर रहे, अमर रहे,
अमर रहे, अमर रहे. अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
Maharashtra Police News 24साठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.